हे show चे झाड, या झाडाच्या पानाचा कलर खूप छान दिसतो. काही पानं पिवळे, काही हिरवे, त्याच्यावर बारीक बारीक ठिपके, हिरव्या पानावर पिवळे ठिपके, खूप छान दिसतो. या झाडाची अशी फांदी जरी कट करून लावली तरी हे लागते. याचं दुसरं रोपटं तयार करता येतो आपल्याला घरच्या घरी. हे मी रोपटं तयार केलं आहे याच्यामध्ये. या फांदीला जवळपास एक महिना झाला असेल लावून. तर आपण आता ही फांदी उपटून बघू, याला मूळ आलेत का बघूत. झाडाच्या फांदीला मूळ आलेत का बघूत आपण. बघा, याला मुळे आले आहेत झाडाला. हे जर झाड आपण नर्सरीमधून विकत जर आणलं तर हे झाड दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत विकत मिळतं. त्या झाडाची आपण अशी फांदी काढून जर लावली तर याची फांदीसुद्धा लागते. या झाडाला मुळे आले आहेत गच्च. या झाडाला लावून एक ते दीड महिना झाला आहे. आपण याचे घरच्या घरी रोपटे तयार करू शकतो. मी असं हे झाड या झाडाच्या बुडालाच पण लावून दिलं होतं, तर ही फांदी लागून गेली. आपण आता हे दुसऱ्या गमेल्यामध्ये सुद्धा लावू शकतो.